चला आज मस्त असं आळूच्या पानाचं वरण करूया. आमच्या इकडेला चमकुरा म्हणते तर. चला तर मग हे पानं तोडून घेते. आता हे पानं मी कट करून घेतले चमकुऱ्याचे आणि याला छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे याला. आता हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे डाळीसोबत. डाळ आणि चमकुऱ्याचे हे पानं कापलेले आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. खूप छान लागते खायला आणि हे घरच्याच झाडाचा आहे चमकुरा. आमच्या इकडे चमकुऱ्याचीच पानं म्हणतात. आणि थोडीशी आता हे डाळ आणि हे धुवून घेतलेले आहे, याच्यामध्ये पाणी टाकते, थोडेसे शेंगदाणे टाकले आणि एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला याच्या. थोडीशी हळद टाकायची आणि कुकर लावून घ्यायचं. इथं छान आपलं चमकुऱ्याचं वरण शिजलेलं आहे. तीन शिट्ट्यामध्ये छान असं वरण शिजते आणि याला आपल्याला रहीनं हटायचं नाही काय नाही, असंच याला पळीच्या साहाय्याने एक जीव असं करून घ्यायचं आहे. खूप छान होते चमकुऱ्याचं वरण. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं, मोहरी, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये, आलं लसणाची कूट. याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमकुऱ्याचं वरण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते, कशासोबत खाऊ शकता. भातासोबत पण छान लागते, भाकरीसोबत पण खूप छान लागते. आता आपला कांद्याचा कलर छान असा बदलला आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरचा ठेचा, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, मिक्सरला बारीक वाटून घेतल्या. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची याच्यामध्ये टाकू शकता. या वरणाला आपल्याला अजिबात मसाला असा टाकायचा नाही आहे. थोडीशी हळद टाकून घेते. मसाला नाही टाकायचा, कोणतं कूट नाही वापरायचं, काहीच नाही. आणि छान आपला तडका झालेला आहे वरण याच्यामध्ये. व्यवस्थित त्याला छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं छान याला उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं. रेडी आहे आपलं चमकुऱ्याचं वरण. खूप छान असं झालेलं आहे. नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.